श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या मिल मशीनमध्ये अडकून एका कामगाराचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून ही घटना रविवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. गेनसिद्ध शिवलिंगप्पा आंदोडगी, वय वर्ष 55, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण solapur असे मृत कामगाराचे नाव आहे. मृत गेनसिद्ध हे सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्यामध्ये ज्येष्ठ कर्मचारी होते. पहाटेच्या सुमारास ते मशीनवर काम करत असताना अचानक मशीनच्या बेल्टमध्ये ते अडकल्याचे त्यांच्या डोक्याला, पायाला आणि पोटाला आणि छातीला गंभीर जखमा झाल्या. सकाळी 7:30च्या सुमारास त्यांना भाऊ शिवानंद यांनी सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केले, परंतु सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. गेनसिद्ध हे अनेक वर्षांपासून सिद्धेश्वरी साखर कारखान्यामध्ये कामास असून या घटनेमुळे कारखान्यामध्ये हळहळ व्यक्त केली होत आहे. या घटनेची नोंद औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पात्रे करीत आहेत.